नाशिक रोड जवळील कोटमगाव येथे सुरू असलेल्या श्रीमद महावाक्य निर्वचन निरूपण सोहळा सुरू आहे. आयोजक प्रकाश घुगे यांनी या धार्मिक सोहळ्याचं आयोजन केलं असून पूजनीय गोपालबाबा अंकुळनेकर यांचं प्रवचन झालं. या प्रवचनातून त्यांनी आध्यात्मिक संदेश देत उपस्थित भाविकांना आयुष्याचा खरा अर्थ आणि त्यातील नियोजनाचं महत्त्व पटवून दिलं. आयुष्य सुंदर आहे, त्याचा योग्य अर्थ जाणून जगा असं सांगत त्यांनी जीवनातील सद्गुण, नियोजन आणि सकारात्मक दृष्टिकोन यांचं महत्त्व उलगडून दाखविलं. प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगले गुण असतात, त्यांच्याकडे लक्ष द्या, वाईट गोष्टींकडे दुर्लक्ष करा असा संदेशही त्यांनी दिला.
तू ठेवील तसं मी राहील. आम्हाला विधी तर वाहिलेला आहे. या स्मृती आहेत, स्मृतीस्थळातील स्मृती आहेत बंधूंनो. या पोथीच्या माध्यमातून तुम्हाला काय जे मिळत असेल ना, एक ऊर्जा मिळणार आहे की आपल्या पूर्वजांनी जी तपश्चर्या केली, प्राणापेक्षा, आपल्या जीवनापेक्षा आपलं धर्म महत्वाचा आहे. धर्म वाचवता कसा येईल, धर्म आपल्याला पाळता कसा येईल, या स्मृतीतून तुमच्या ते लक्षात येईल बंधूंनो. कृश झाले, अशक्तपणा आला, शेवटी त्या कुपीमध्ये जाऊन बसले. ते सांगितलं, साधनदाता आता तूच तारणार आहेस. आणि स्मरण सुरू झालं. दोन तीन दिवसात त्यांचा देह गेला, दंते गोपाळदासांचा देह गेल्यानंतर तो राजा परिभ्रमण करत होता, फिरत होता त्या राजा राज्यामध्ये. त्या चंदनवंदनच्या दोन्ही डोंगरांच्या मधून असा लख्ख प्रकाश निघाला. त्याने पाहिलं त्या राजाने की हा लख्ख प्रकाश कुठून येतोय. सेवकांनाही सांगितलं, चला आपण त्या प्रकाशाच्या बाजूने जाऊ. जसे जसे त्या प्रकाशाच्या जवळ जायला लागले तशी तशी लुप्तता होत गेली. तो प्रकाश कमी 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 होत जिथे दंते गोपाळदासांचा देह गेला होता तिथं ती ज्योत मावळली, संपली. तिथं गेले, राजाने विचारलं, यांचा देह गेलेला आहे, पहा काय परिस्थिती आहे. आपण एवढं अन्नछत्र ठेवलं, सगळ्या गोष्टी ठेवल्या, यांचा अन्ना वाचून प्राण गेला. वैद्य बोलवले, तपासणी केली, सांगितलं अन्ना वाचून प्राण गेलेला, काय करायचं? या अन्नछत्र ठेवून काय उपयोग, ज्या पात्राच्या ठिकाणीच आपल्याला अन्नदान करता आलं नाही. हे अन्नछत्र बंद करा. त्या राजाने बंद करून टाकलं. आमचे असे साधक असतात. ही विचारधारा आहे बंधूंनो, ही महानुभाव संप्रदायाची विचारधारा आहे. या विचारावर आमचे सांप्रदायिक संत मंडळी ठाम असतात.
आयुष्यामध्ये खूप काही कमवतो, सगळ्या गोष्टी आपण प्राप्त करतो, शून्यातून विश्व निर्माण करतो, पण आपल्यामध्ये अहंकार असतो. आपण ज्या काही गोष्टी आहेत त्या यथास्थितीला कधीच त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. अहंकारामध्ये मनुष्य आपल्या भ्रमात राहतो. आपल्या असतील सगळ्या गोष्टी असतील, त्यांच्यामध्ये आत्महत्या कुणी केल्या जाते का? आत्महत्या कुणी करतं का? हा मनुष्यच का आत्महत्या करतो? पशु पक्षी तुम्ही कुणी ऐकलं का कधी हे कुणी आत्महत्या केली? आज रोजच्या बातम्या आपल्याला ऐकायला मिळतात की आत्महत्येच्या, यांनी आत्महत्या केली, त्यांनी आत्महत्या केली. हे सगळ्या गोष्टी ज्या होतात ना माणसाच्या अहंकारामुळे होत असतात. अरळक नावाचा एक राजा होता बंधूंनो, मदळसा त्याची आई. सातही पुत्रांना श्री दत्तात्रय प्रभूंच्या चरणावर त्यांनी अर्पण करून टाकलं होतं. आपण परमेश्वराला खूप काही देतो, परमेश्वराला आपण काय देऊ शकतो, परमेश्वराला आपण काय दिलं पाहिजे. परमेश्वराला देण्यासाठी आपल्याकडे काय आहे? आपण धनसंपदा देतो, आपण वस्त्रदान करतो, अन्नदान करतो, सगळ्या गोष्टी करतो. या मदळसेकडून एक शिकायला मिळतं की ज्याच्यावर ममत्व असतं, पोटाचा गोळा असतो, तो सगळ्या गोष्टी असतात. मुलबाळ म्हणजे एक सगळ्यात महत्वाचं असतं. ते सातही मुलं श्री दत्तात्रय प्रभूंना त्यांनी समर्पित केलं. याच्यातील जो अरळक असतो, हा अरळक राजा चक्रवर्ती राजा असतो. त्याला अहंकार असतो की आपण चक्रवर्ती राजा आहे, आपल्याकडे पाईक परिवार आहे, सगळ्या गोष्टी आहेत, आपल्याला काय गरज आहे. ती मदळसा आई आपल्या पुत्र प्रेमापोटी सांगायची, बाळा तू देवाला शरण जा, देवाची तू भक्ती कर, श्री दत्तात्रय प्रभूंची तू भक्ती कर. तो ऐकत नव्हता. तो म्हणायचा माझ्याकडे एवढं साम्राज्य आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पायी परिवार आहे, राजे आहेत, राजवाडे आहेत, राण्या आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, मला काय गरज. आईचं तो ऐकत नव्हता. शेवटी आई थकली. थकल्यानंतर सांगितलं की आज ना उद्या मी मरून जाईल, हा काही सुधरायचा नाही, अरळक काही सुधरायचा नाही.
त्याला या ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये बघायला मिळतील आणि ती तत्वज्ञानाची बाजू लक्षात आल्यानंतर योग्य अशी भक्ती होईल, तोपर्यंत जीवाची मुक्ती होणार नाही. ज्ञानाशिवाय पर्याय नाही. स्वामी श्रीचक्र महाराज म्हणतात, ज्ञान हे मोचक आहे, ज्ञान हे उद्धाराचं साधन आहे. ज्ञानाच्या माध्यमातून मानवी जन्माचं मूल्य लक्षात आणून दिलं. अरे हिंसा काय, अहिंसा काय, व्यभिचारी भक्ती काय, अविचारी भक्ती काय, असा संदेश स्वामी श्रीचक्र महाराजांनी ज्यावेळी दिला त्याचं वर्णन कैवल्यवासी अधिकरण महारा महाराष्ट्र अधिकरण ही ज्ञानाची गणगोत्री असे संत नागदेवाचार्यांपासून खऱ्या अर्थानं वाहत आलेली आहे. आपल्या पूर्वजांनी ती टिकून ठेवलेली आहे. ते श्रवण करताना श्रद्धायुक्त खऱ्या अर्थाने थांबावं, बसावं. आता जी उठबैस चालू आहे, माझी महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर कार्यक्रम होतात, केव्हाही माझ्या सूचना असतात. एक वेळाला तुम्ही पोथीला बसला, ते ते इतरासी सांगावे, शहाणे करुणे सोडवावे सकळ जन हे. आपल्याला जेवढं सूत्रपाठ कळालं, जेवढं आपल्याला लीळाचरित्र समजलं, सप्तग्रंथ समजली, भाष्य महाभाष्य जे तत्वज्ञानाचे धडे आपण स्वतः गिरवले, अरे आपणासी जे जे ठावे ते ते इतरासी सांगावे, शहाणे करुणे सोडवावे सकळ जन. जसा मी देवाचा झालो तसा हा समाज सुद्धा देवाचा झाला पाहिजे. आणि याचं एकमेव असं कारण आहे, देवाचं का झालं पाहिजे? जीवाच्या पाठीमागे जे पुनरपी जननम पुनरपी जननम पुनरपी पुनरपी जननम पुनरपी शयनम अशा पद्धतीने अव्या चक्रामध्ये हा जीव जो अडकलेला आहे, केवळ त्याच्यातून मला मुक्त होता आलं पाहिजे. हे देह ठेवून खऱ्या अर्थाने आपण परमार्थ करत आहोत आणि त्यासाठीच करायचं आहे. वास्तविक टाइमपास करण्यासाठी विज्ञानाने दुसरे शोध लावले. टेप आहे, टीव्ही आहे, ऑर्केस्ट्रा आहे, स्लिपलेट आहेत, विषार आहे, नाटक आहेत, तमाशे आहेत.
श्रीमद महावाक्य निर्वचन निरूपण सोहळा कोटमगाव या पवित्र भूमीत होत असल्यानं संपूर्ण परिसर आध्यात्मिक ऊर्जेनं भारावले आहे. ही जागा पुण्यवान असून या सोहळ्यामुळे इथला सुगंध दूरवर पसरत आहे, असे पूजनीय गोपालबाबा यांनी प्रवचनादरम्यान सांगितलं. हा भक्तिमय सोहळ्याचं आयोजन प्रकाश घुगे आणि त्यांच्या परिवारानं केलं असून हा कार्यक्रम महिनाभर येथे चालणार आहे. भाविकांनी या पवित्र सोहळ्यात मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. प्रतिनिधी Prashant Jejurkar, Disha news, Nashik road.